गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती आता तीन दोन्ही बाजूने दोन्ही बाजून आहे ते तू घे आता गणेश तू दर एक बाजू गणपती गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोर्या गणपती बाप्पा मोर्या फुटले अर्धा लाडू फुटला घे लाडू फोडाय झाला पाठ घ्यायचा बाप्पा मंगती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती या गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती होरिया गणपती बाप्पा मंगल मूर्ती होरिया गणपती बाप्पा होरिया मंगल मंगल मूर्ती एक दोन तीन चार 4 गणपतीचा जय जयकार देवा मंगल मूर्ती एक दोन तीन चार मंगल मूर्ती वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार मंगल मूर्ती गणपतीचा का जे जे का गणपती बाप्पा गणपती बाप्पा बाप्पार मंगल मूर्ती उर्सी गणपती बाप्पा मंगल मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी एक दोन तीन चार गणपती चाय मंगल मूर्ती जय जयकार अर्धा लाडू चंद्रावर गणपती बाप्पा अर्धा लाडू चंद्रावर সা

ु सुते न पूर्ण चरणी गाबर्या जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओशीराज मूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मना कामना पूर्ती जय देव जय మా కరోనీ సకరణ गणपती बाप्पा बाप्पाऱर्या मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी करावं बहिणी बाप्पाच्या मागे बाप्पा हा बाप्पा बाप्पा पाहिजे त्याला नको म्हणतोय तो अगदर म्हणतो सोडायचं नको म्हणतोय

मंगलमूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा